आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर, अहमदनगर नेप्टी मार्केट येथील कांदा बाजारभाव दिनांक 5 फेब्रुवारी 2024 रोजीचे. आज अहमदनगरमध्ये कांदा आवक 1,22,123 गोण्यांची आवक झाली होती. बाजारभाव प्रति क्विंटल याप्रमाणे 1 नंबर कांद्याला 1200 ते 1600 रुपये असा बाजारभाव भेटला आहे. 2 नंबरचे कांदे हे 650 ते 1200 रुपये प्रति क्विंटल, तर 3 नंबर कांदे 350 ते 650 रुपये, 4 नंबर कांदे 100 ते 350 रुपये प्रति क्विंटलपर्यंत विकले गेले. एकंदरीतच 16 रुपये जास्तीत जास्त बाजारभाव हा आजचा अहमदनगरमध्ये पाहायला मिळाला. म्हणजेच कमीत कमी 100 रुपये तर मध्यम प्रतीचे 1200 रुपयापर्यंत व जास्तीत जास्त 1600 रुपये असा दर पाहायला मिळाला. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, दररोजचे अपडेट रोजच्या रोज मिळवा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त 110 रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे. तर सँडविचची किंमतसुद्धा 55 रुपयाच्या पुढे. बर्गर 45 रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त 40 रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी 25 रुपयात 6 पाणीपुरी भेटणार आहेत. SPDP म्हणजे सेवपुरी दहीपुरी 55 रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा 60 रुपये, कोल्ड कॉफी फक्त 45 रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त 30 रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही 40 रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.